आज आपण प्रभाग क्रमांक बावीस मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर यावेळी आपल्या नेमक्या भावना काय आहे?
हम्म. मला म्हणजे पक्षाने माझ्यावरती विश्वास दाखवला याबद्दल मी खरंच खूप ऋणी आहे. आणि मी शंकर भाऊ, आपले लक्ष्मण भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली गेले नऊ वर्ष लक्ष्मण भाऊंच्या हाताखाली मार्गदर्शनाखाली काम केलं होतं. आता शंकर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. मला मी खरंच खूप ऋणी आहे की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिलेली आहे.
आता तुम्ही गेल्या प- पंचवर्षामध्ये तुम्ही अ, अ, नगरसेवक म्हणून होता.
हम्म.
आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागामध्ये कोणत्या अशा मुख्य तीन अ, सा- समस्या जाणवतात, तर त्या तुम्ही सोडवण्यावर भर देतात?
हम्म. मला समस्या म्हणजे प्रभागात माझ्या रस्ते कॉन्क्रिटीकरण करायचे आहे आणि सगळ्यात माझं जे स्वप्न आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मला प्रभागात बसवायचा आहे. दोन हजार बावीस बावीस साली ज्यावेळेस प्रशासन लागलं त्यावेळेस आमचे मार्गदर्शक, आमचे लाडके आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांनी खूप प्रयत्न केले होते की लवकरात लवकर ते टेंडर निघून पुतळ्याचं काम पूर्ण व्हावं, परंतु काही प्रशासन आल्यामुळं ते काम थोडं रखडलेलं आहे. आता काही मान्यता मिळण्याच्या बाकी आहेत. माझं सगळ्यात माझं ड्रीम आहे, माझं स्वप्न आहे की काळेवाडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मला उभारायचाच आहे.
त्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना माझं हेच आव्हान आहे की माझं काम काळेवाडीतल्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे. माझ्या कामाकडे पाहून त्यांनी मला भरघोस मतांनी निवडून द्यावं हेच मी नागरिकांना आव्हान करते.